जय सद्गुरू फ्रेंड्स, Priyanka Recipe Healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. आपल्या घरामध्ये केव्हाही फ्रीजमध्ये जर कणिक उरलेली असेल, चपातीचं पीठ उरलेलं असेल तर यापासून आपण वेगळीच एक युनिक रेसिपी बनवू शकतो. तर ती रेसिपी म्हणजे काय, तर एका चपातीचं पीठ घ्यायचं आहे, त्याची अशी चपाती लाटून घ्यायची आहे. जास्त जाडही ठेवायची नाही, जास्त पातळही ठेवायची नाही आणि या चपातीला असे उभे काप लावून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने पूर्ण चपातीला आपण अशा उभे काप लावून घेणार आहोत आणि उभे काप झाल्यानंतर ना आपण पोळपाट फिरवून आडवे पण काप लावून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी आडवे पण काप लावून घेत आहे. याला तुम्ही पास्ता म्हणू शकता आणि यामध्ये आपल्याला खूप झंझट लागणार नाही, एकदम साधी सोपी एकदम युनिक रेसिपी आहे. तर ही आपल्याला यामध्ये कितीही भाज्या वापरून घेऊ शकता हो तुम्ही. फ्लावर, कोबी, वाटाणे, परत पत्ता कोबी आणि शिमला मिरची अशा पद्धतीने कितीही भाज्या वापरू शकतो. तर यामध्ये मी कांदा, मिरची आणि टोमॅटो, कढीपत्ता अशा पद्धतीने मी कापून घेतलेला आहे. तर कढईमध्ये 2 चमचे तेल ओतून घ्या आणि तेल गरम झाल्यानंतर ना आपल्याला यामध्ये मोहरी टाकून घ्यायची आहे. मोहरी तडकल्यानंतर ना अशी जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरंही तडकलेलं आहे, छान असं भाजलेलं आहे. तर यामध्ये आपल्याला मिरची, कढीपत्ता टाकून घ्यायचा आहे. तर कढीपत्ता छान असा परतून झालेला आहे, मिरची टाकून घ्यायची. मिरचीला पण छान असं पांढरट कलर येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे आणि यानंतर ना आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. तर मी मिरचीला छान असं तळून घेणार आहे, असं परतून घेतलेलं आहे. कांदा पण टाकून घेतलेला आहे. कांदा भाजण्यासाठी आपल्याला यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे, यामुळे कांदा आपला लगेचच भाजला जातो. अशा पद्धतीने मी थोडंसं मीठ टाकून घेतलेलं आहे आणि असं परतून घेतल्यानंतर ना आपल्याला यामध्ये हलका गोल्डन कलर येईपर्यंत कांदा भाजून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने हलका गोल्डन कलर आलेला आहे आणि त्यामध्ये तुम्हाला आता टोमॅटो टाकून घ्यायचा आहे. तुम्हाला शिमला मिरची टाकून घ्यायची असेल, वाटाणा टाकून घ्यायचा असेल आणि शेंगदाणे वगैरे तर तुम्ही टाकून घेऊ शकता. तर अशा मी यामध्ये टोमॅटो वापरलेला आहे. हिरवी कोथिंबीर नव्हती, यासाठी मी वाळवलेली बरणीमध्ये भरून ठेवलेली होती कोथिंबीर, मी ते यूज करत आहे, वापर करत आहे. तर आता टोमॅटोला छान असं परतून घेणार आहोत. याला कलर येण्यासाठी आपण थोडीशी हळद वापरणार आहोत. आता याला पण छान असं हलवून घेणार आहोत आणि टोमॅटो वगैरे सगळं भाजून झालेलं आहे. थोडंसं मी कुटलेली मिरची टाकणार आहे, तुम्ही नाही टाकली तरी पण चालेल, जास्त तिखट करायचं नाही आपल्याला. आणि यामध्ये मी पाणी टाकणार आहे. आपण चपात्या किती कापल्यात या हिशोबाने पाणी टाकून घ्यायचं आहे. तर मी यामध्ये एक ते 1.5 तांब्या पाणी ओतलेलं आहे आणि याला छान उकळी आल्यानंतर ना ह्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ पण टाकून घ्यायचं आहे. तर उकळी आलेली आहे. यामध्ये हे कापून घेतलेले चपातीचे तुकडे सगळे टाकून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने मी सगळे टाकून घेतलेले आहेत उकळी आल्यानंतरनं आणि हलवत राहायचं आहे बरोबर, खाली चिटकू द्यायचं नाही. तर अशा पद्धतीने मी सगळे तुकडे टाकून झालेले आहे. याला पण असा कलर खूप सुंदर आलेला आहे. आता ह्याला 10 मिनिटापर्यंत शिजवून द्यायचं आहे आणि 10 मिनटं झाल्यानंतर ना ह्याचं पूर्ण पाणी आटणार आहे. आटल्यानंतर ना मग आपल्याला 4 मिनिटपर्यंत एक ताट याच्यावरती झाकून ठेवायचं आहे. तर ह्याचं पाणी तुम्ही बघू शकता आटलेलं आहे. 10 मिनटं होऊन गेलेले आहेत. आता मी यावरती ताट झाकलेलं आहे. एक 4 मिनिट ह्याला ठेवायचं आहे असंच. आणि आता 4 मिनिट झालेले आहे. तुम्ही बघू शकता अशी वाफ निघते. आता आपला ही पास्ता तयार झालेला आहे शिजून. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असली तर तुम्ही एक लाईक करायला विसरू नका आणि ही आपली रेसिपी कशी झाली हे सांगायला सुद्धा विसरू नका. तर चला मग खाण्यासाठी सुरुवात करणार आहोत आपण. आणि thank you माझा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल.